हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात तुम्ही सर्व? I hope छानच असाल सगळेजण. तर बऱ्याच दिवसांनी आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे ते आणि तुम्ही आजचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आजचा मेन्यू आहे अंडा बिर्याणी. तर मी आता बनवायला घेते जेवण आणि आज फॉर अ चेंज मम्मी मशीनवर काम करते, तर मी किचनमध्ये आहे. इथे मी सर्वात आधी अंडी फ्राय करायला घेतलेली आहे आणि बाकी सगळी तयारी पण झालेली आहे. तर आता बनवून घेते अंडा बिर्याणी. तर इथे मम्मी आज फॉर अ चेंज मशीनवर बसली आहे आणि आज मम्मी मशीनवर, माझी मशीनवर कब्जा केलेला आहे. जाऊ दे, तू कर काम. तर इथे अंडा बिर्याणी पूर्ण बनवून झालेली आहे आणि ती आता तयार होते व्यवस्थित. तर आता माझं जेवण तर करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे मच्छी मार्केटला, कारण की दुपारी गेलं ना तर थोडी गर्दी पण कमी असते आणि मच्छी पण चांगली मिळते, स्वस्त मिळते. तर आम्ही शक्यतो दुपारचं जातो आणि आणून ठेवून देतो फ्रीजमध्ये. तर आजच्या पुरतं आता जेवण आजचं तर झालेलं आहे. तर आता मी चाललो आहे, बघूया काय मिळतं आहे मार्केटमध्ये ते. सध्या तरी कमीच मिळते मच्छी अशी पण, पण बघूया काही चांगलं मिळालं तर मग घेऊन येऊ. तर आता मी निघतोय. तर आम्हाला एक स्टॉपसाठी पण काय बस भेटली नाही आणि आता एवढं उन्हातून जायला लागतं. एवढं ऊन आहे ना बाहेर, नक्की थंडी चालू आहे का काय ते समजत नाही. थंडी तर पडलीच नाही यावर्षी, थंडी तर केव्हाच गेली. आता फक्त उन्हाळाच चालू. रात्रीचं थंडी वाजते, सकाळी एवढं ऊन लागतं. चला आता उन्हातून. तर आता आम्ही आलो मार्केटला जाऊन आणि डोकं गरगरायला लागलं, एवढं ऊन आहे बाहेर, बापरे. तर आता जेवून घेतो आम्ही. घेऊन आलो आहे मच्छी, काय काय आणले तुम्हाला दाखवते. आता गरमी खूपच आहे, तर फळं खायला म्हणून आम्ही फळं आणली आहेत. ते मच्छी बघा, रावस आणले होते, ते किती 5-6 होते 100 रुपयाला, मोठे मोठे, आणि ते कापून आणले आहेत. आणि बोंबील आणले आहेत, ते पण तेवढेच होते 100 रुपयाचे. तर मच्छी अशी पण महागच आहे सध्या, पण आम्ही आता आणून ठेवले, आता ह्याला ठेवून देणार स्टोअर करून, म्हणजे रोज रोज उन्हातून जायला नको, एकदा आणली की बरं पडतं. तर हे आणले आज. इथे माझी बिर्याणी रेडी करून गेली होती मी, आता आम्ही घेतो जेवायला. तर आम्ही आता मस्तपैकी झोपून उठलो दुपारी, आणि दुपारी उन्हातून एवढं डोकं दुखायला लागलेलं, झोपल्यानंतर आता जरा बरं वाटतंय. आता चहा घेतली आहे प्यायला, चहा नाश्ता आम्ही करून घेतो संध्याकाळचा, चहा आणि स्नॅक्स.
तर इथे आता मी वरती आलेली आहे ओव्हरलॉकचं काम करायला. ब्लाऊज आले आहेत ओव्हरलॉकसाठी आणि हा ब्लाऊज आला आहे तो बघा किती सुंदर आहे. हा पॅटर्न मला खूप आवडला, खूप छान पॅटर्न आहे, खूप मस्त ब्लाऊज आहे, पॅटर्न छानच बनवलेला आहे आणि त्याचे लटकन पण खूप सुंदर आहे. ओके, तर हे काम तर आता माझं झालेलं आहे आणि खाली मेन काम माझं चालू आहे. तर ते काय आहे, काहीतरी नवीन बनवतो आहे, काय बनवतो आहे आणि काय आहे ते काम, चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहे ते मेन काम आणि हे होतं ट्रायल वर्क. तर तुम्हाला बघून समजलंच असेल हे काय आहे. हे आहे गुढीचं वस्त्र आणि अशी जी ह्या वर्षीची जी संकल्पना आहे ती अशी आहे. म्हणजे यावर्षी ठरवलं की राजलक्ष्मी गुढीवस्त्र बनवूया. तर हे पण सध्या अर्धच आहे, राजलक्ष्मी नाही आहे हे, राजलक्ष्मीचं असं असतं. तर त्या पॅटर्नमध्ये गुढीवस्त्र बनवतो आहे आणि ते बघा हे सगळे आता ते एक ट्रायलचं होतं आणि हे सगळे आता बनवायचे आहेत. त्यांचं अर्धं काम मी करून ठेवलं आहे, काल अर्धं काम माझं झालं आहे आणि आता पुढचं काम करायला मी सुरुवात करते. तर हे मी आता बनवते सगळं वस्त्र छानपैकी. बघूया कसे बनताय ते. पूर्ण रेडी झाल्यावर पण एक व्हिडिओ करू आपण याचा डिटेल. छान म्हणजे एक तरी छान झालं आहे, आता बाकीचे बघूया किती सुंदर बनत आहेत. बघा अर्धं काम झालेलं होतं आणि आता मी लेस वर्क करायला सुरुवात केली आहे. संपूर्ण साईडला समोसा लेसचं वर्क करायला मी चालू केलं आहे आणि आता असे सगळे मला करून घ्यायचे आहेत. हे एक आत्ताचं एक कंप्लीट झालं आहे आणि बाकीचे पण अजून बनवायचे आहेत. तर मी आता हेच काम पटापट करून घेते, कारण की 31 मार्चला I guess आपली गुढीपाडवा आहे, मराठी नवीन वर्ष. तर त्यासाठी त्याआधी तर हे एक महिना आधी जर लॉन्च करायला हवे तर लोकांपर्यंत पोहोचतील आणि ऑर्डर्स येतात. तर त्यासाठी म्हणून हे सुरू केलं आहे बनवायला. बघूया आता कधी रेडी होत आहेत ते.
तर आता या सगळ्यांना माझं लेस लावून झालेलं आहे. I think 7-8 colour सगळे मिळून आहेत, अजून एक कलर पण बाकी आहे बहुतेक. त्या सगळ्यांना आता मी जेवढे आहेत रेडी त्यांना लेस लावून कंप्लीट केलेलं आहे आणि खूप छान दिसतं आहे. आता त्याला एक ना सुंदर लूक आला आहे लेस लावल्यावर. त्याच्यामध्ये एवढे सुंदर सुंदर कलर्स बनवलेले आहेत आणि मला तर सगळेच कलर्स खूप आवडले आहेत. आणि तुम्हाला कोणता कलर आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्याचं रेडी झाल्यावर तर आपण एक व्हिडिओ करूयाच त्याच्यावरती डिटेलमध्ये.
पण आता तरी याचं एवढं काम कंप्लीट झालेलं आहे. तर याला कसं असतं, एवढंच काम नसतं, तर याच्या कित्येक दिवस आधीपासून ती आयडिया डोक्यामध्ये चालू असते की कसं करायचं, काय करायचं, ह्यावर्षी काय नवीन बनवायचं आणि मग त्याला कोणती डिझाईन करायची, कसं डिझाईन असली पाहिजे, कसं काय असलं पाहिजे, तर त्याबद्दल सगळं विचार चालू होता. त्यानंतर मग ही डिझाईन फायनल झाली, म्हणजे साधारण एक महिना तरी यावर विचार चालू होता. आणि मग नंतर फायनली ही डिझाईन आमच्या डोक्यात फिट झाली की आपण राजलक्ष्मीचं यावर्षी गुढीवस्त्र बनवूया. आणि मग त्यानंतर कोणतं फॅब्रिक यूज करायचं, त्याच्यावरती मेजरमेंट्स किती ठेवायचे, काय, या सगळ्या विचारविनिमयानंतर आता ते फायनली बनवायला घेतलं आहे. आणि कटिंग तर सगळं मम्मी करते, त्याच्यामुळे तिने मला कटिंग करून आता दिलेलं आहे, तिचं काम झालं आहे. आणि आता पुढचं जे प्रोसिजर आहे ती माझ्या हातात आहे, ते स्टिचिंगचं सगळं मी बघते. त्याच्यामुळे हे आता सगळे मी स्टिच करणार आहे एक एक करून. आणि ते स्टिचिंग प्रोसेस पण बघूया आपण कशी काय असते ती, आणि रेडी झाल्यावर कसं होणार आहे ते पण आपण नक्कीच बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर आहे ते सर्व कलर्स खूप छान वाटत आहेत आणि म्हणजे एकापेक्षा एक एक कलर्स झाले. तर हा एक कलर बघा, ब्लू कलर, हा तिकडे खाली पडून राहिला होता, एका फॅब्रिकच्या खाली गेला होता, त्याच्यामुळे तो मला भेटला नाही आणि मी तेवढाच व्हिडिओ केला. तर हा पण एक कलर आहे, हा पण कलर खूप छान दिसतो आणि त्या बॉर्डरला मॅच पण करतो आहे तो ॲक्च्युली. तर सगळे आता माझे बनवून झालेले आहेत. आता मी हे असंच ठेवून देते, सगळे व्यवस्थित घडी केलं आहे आणि ठेवून देते, कारण आजचं बस झालं.
आपला जो ब्लॉग आहे तो मी आता इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तो पुन्हा एकदा येऊया नवीन ब्लॉग घेऊन, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.